कोणाचाही एकही रुपया ना घेता स्वतःच्या कष्टातून स्वतःची वर्गणी काढून ही जयंती आम्ही साजरी करतो भीमराज प्रतिष्ठानच्या वतीने. कारण की आमच्या गुरुने आम्हाला सांगितलं, कोणाचे पैसे घ्याल तर त्याच्या दावणीला आपला समाज बांधला जातो. म्हणून जे काही असेल ते आपल्या कष्टातूनच करायचं. आणि आम्ही आमची वर्गणी काढून आम्ही स्वतः जसे जमेल तसेच आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या बजेटप्रमाणे ही जयंती साजरी करतो. आणि जास्तीत जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे विचार कसे तरुण पिढीच्या लहान लेकरांच्या मनावर रुजतील आणि ही पिढी कशी घडेल याचा विचार आम्ही जास्तीत जास्त करतो.
हो, बस जाऊ द्या, बस जाऊ द्या.
आणि म्हणून आज जे काही आहे ते फक्त आणि फक्त बाबासाहेबाच्या आणि तथागतांच्या कृपेमुळे आज आम्ही हे सगळं काही करू शकतो.
ए, इथं थांब, थांब इथं. हा, चला या आतमध्ये या.
हे वैभव आणि हे सगळा आनंद आज त्यांच्यामुळेच आहे.
ए, आतमध्ये यायचं इकडे.
म्हणून मला खरोखरच अतिशय आम्ही धम्म परिती संडे स्कूल या लेकरांना सुद्धा आम्ही ह्यात घडवण्याचं काम करतोय.
चला या रे, या.
तर
या इकडून या, चला या आतमध्ये या.
मला असं वाटतं आता तरुणांना आणि वयस्कर झालेल्या लोकांना तर सांगून सांगून कटाळलो, त्यांना काही देवधर्म सुटत नाही, त्यांचा धर्म त्यांचं बाकीचं जे काही जुनं आहे ते सुटत नाही. पण आता ह्या पिढीला घडवणं लय महत्त्वाचं आहे. हे जे लहान लेकरं आहेत ना, यांनाच आता आपण घडवलं पाहिजे. कारण की जेणेकरून त्या लेकरांच्याद्वारे तरी त्यांचं भविष्य आईवडिलांचं घडल आणि त्यामुळं तरी ते त्यातून बाहेर पडतील. ह्यासाठी आमचा उद्देश काय आहे, आम्ही ही रॅली काढली सकाळी सकाळी आणि मग ह्या रॅलीद्वारेच आम्ही जास्तीत जास्त आम्ही लेकरांना खाऊ वाटप, केळी वाटप केली, समोसे वाटप केले.
ए, रांगेत लावण्याचं रांगेत चला. रांगा करा.
म्हणजे जे काही आपल्या समाजाकडून जे होईल ते ज्याने ज्याने आपल्या आपल्या परीने केलेलं आहे.
अरे हे इकडं काही रांगेत लागणार रे, चला.
इथं छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राज्य सांभाळणारे, त्यांनासुद्धा आम्ही इथं येऊन मानवंदना देऊन जयंतीच्या दिवशी हार घालतो आम्ही दरवर्षीप्रमाणेच.
हा, चला.
याही वर्षी तसंच आम्ही साजरी करतो जयंती.
हे रांगेत लागा मुलींच्या मुलांच्या दोन
म्हणून आम्हाला ह्याचा आनंद खूप आहे. आणि कारण की हा बघा, जे आपल्याकडं आहे त्यातूनच जे होईल तेवढं जमेल तेवढंच करायचं, बाकी काय नाही.
मुलींची रांगेत लावायला लावा. हे मयंक, रांग लावा मुलांची रांग लावा. छोट्या रांग लावा.
परंतु आज बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं की मंडळाचे लोक कार्यकर्त्यांकडून पुढाऱ्यांकडून पैसे घेऊन जयंती साजरी करतात, मोठा डी जे लावतात.
अबे रांग लाव मुलांच्या. काय समता सैनिक दल आहे रे, रांग पण लावता येत नाही.
पण काय करायचं, उद्या त्यांनी कोणतीही कामं सांगितली की करावंच लागतं.
दोन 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 दोनच्या रांगेत मैत्र इकडे रांगेत लाग इथं. थांब इथं थांब.
त्यामुळे ना कोणाचा पैसा ना कोणाची मदत, फक्त आणि फक्त स्वाभिमानाने आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या कष्टावरती ही जयंती साजरी केलेली आहे.
ए थांब ना, रांगेत लाग बेटा. चला. चले तू पण ये पोस्टर आहे पुढे या.
आणि अशीच प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजे तेच मला वाटतंय.
चाल ना बे, ऊन आहे बेटा. अरे ऊन आहे, किती ऊन आहे कडक.
लय उशीर झाला, बारा वाजून जरा बीमार पडतो माणूस.
तर तुम्हीसुद्धा, आम्ही हे करतोय, तुम्हीसुद्धा करा. अशी जयंती साजरी करावं आणि असा गोड गोड या चकुलीला पापा द्यावं.
सलामी द्या तुम्ही. काय सावधान म्हणा आणि सलामी द्या. एक साथ सलामी देंगे, जय शिवाजी म्हणायचं, बस झालं. जय भीम शिवाजी.
तर काय वाटतंय तुम्हाला, तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्कीच बघा.
हां, तर सलामी देईन ना, एक साथ सलामी देंगे, छत्रपती शिवाजी महाराज को एक साथ सलामी देंगे.
जागा हो बहुजन रात्र वैरेच्या या यूट्यूब चॅनलवरून मी माझे जयंतीचे छोटेसे छोटे मोठे कार्यक्रम तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि आदर्श सगळ्यांनी घ्यावा अशी माझी विनंती आहे.
जय म्हणा, तुम्ही सैनिक आहे राव, मला काय माहिती. सांगा काकांना, सांगा मग.
जय भीम.